राज्यात महिला सबलीकरण व्हावं तसेच महिलांना पैशांसाठी कुणासमोर हात पसरावे लागू नये म्हणून मुख्यमंत्री यांच्याकडून माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आली. या योजनेअंतर्गत महिन्याला लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये सरकारनं देऊ केलेत. मात्र या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी महिलांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याचं चित्र धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या दहिवेल गावात बघायला मिळत आहे. दहिवेल गावात सेंट्रल बँकमध्ये महिलांना आधार कार्ड लिंक करण्यासाठी अक्षरशः संपूर्ण दिवस रांगेत उभं राहावं लागतंय. यातच बँकेमध्ये कर्मचारी कमी असल्यामुळे दिवसभर लाईनमध्ये उभं राहूनही महिलांची कामं होत नसल्यानं महिला आता त्रस्त झाल्यात. याबाबत अनेकदा महिलांनी बँक व्यवस्थापनाकडे तक्रार केली, मात्र याची देखील दखल घेतली जात नसल्याचं बोललं जात असून महिलांकडून रोष व्यक्त केला जातोय. तर यावर संबंधित बँक व्यवस्थापनानं तातडीनं पावलं उचलावी अशी मागणी आता महिलांकडून केली जातीये. तुषार माळी, Maza Maharashtra News, साक्री. विहिरीत पडलेल्या श्वानाला जीवनदान देत विहिरीतून बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. अग्निशमन दलाच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. धुळे शहरातील वलवाडी भागातील चावरा हायस्कूलजवळ प्लॉट नंबर चोवीसच्या मागील बाजूस असलेल्या विहिरीमध्ये श्वान पडल्याची माहिती अग्निशमन दलाला प्राप्त झाली. या माहितीच्या अनुषंगानं अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी जात विहिरीत पडलेल्या श्वानाला अथक प्रयत्नांनंतर बाहेर काढण्यात आलं. यावेळी मनपा अग्निशमन विभागाचे सहाय्यक अग्निशमन अधिकारी दुष्यंत महाजन, लीडिंग फायरमन अमोल सोनवणे, जितेंद्र सरोदे, अस्लम शहा यांसोबत इतरही कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
गुरुवारी स्वातंत्र्य भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपूर्ण देशभरात साजरा केला गेला. धुळे जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर दोंडाईचा तालुक्यातील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक गिरासे यांच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत शहीद वीर जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान तसेच पत्रकारांचा गौरव सोहळा पार पडला. यावेळी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन व मदत पुनर्वसन मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते तालुका राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयाचं लोकार्पण करण्यात आलं असून या कार्यक्रमाबाबत आयोजक दीपक गिरासे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज देशात संपूर्णकडे स्वातंत्र्य दिवस जोरात आणि उत्साहात साजरा केला जात आहो. आमचा संकल्प होता की देशाच्या स्वातंत्र्य दिनी आम्ही जे या भारत मातेचे वीर सुपुत्र जे शहीद तालुक्यातील काही आमचे बांधव झालेले आहेत त्यांच्या शहीदांच्या माताश्री पिताश्रींचा आम्ही आजच्या या चांगल्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळणाऱ्या दिवशी त्यांचा खरोखर गुणगौरव करणं हे गरजेचं होतं. त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा शहीदांचा गुणगौरव, त्यांच्या मातोश्रींचा गुणगौरव, त्यासोबत आम्ही आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका कार्यालयाचं उद्घाटन देखील आज आम्ही माननीय मंत्री नामदार अनिलदादा पाटील साहेब यांच्या हस्ते केलं. त्यासोबत आम्ही जे तालुक्यात आणि जिल्ह्यात जे कायम जनतेचे विषय लावून धरतात, पत्रकार बांधव जनतेचे प्रश्नांसाठी अहोरात्र झडतात, अशा सर्व पत्रकार बांधवांचा सुद्धा देखील आजच्या या स्वातंत्र्य दिवशी सत्कार करण्याचा आम्ही ठाम केलेला होता. आजचा जो कार्यक्रम केला याच्यासाठी संपूर्ण या माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस परिवार तसेच माझा वाढदिवससुद्धा त्यांनी मनापासून त्यांनी सर्वांनी तयारी केली आणि आज माझा वाढदिवससुद्धा साजरा केला. तरी मी या सर्व तालुक्याचे ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या या सर्वांचं मी आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांचेही आभार व्यक्त करतो की एक छोट्याशा कार्यकर्त्याला, एक साधारण व्यक्ती, शेतकरी कुटुंबातला माणसाला जर एवढं प्रेम जर भरभरून मंत्री महोदय इथं येऊन देऊन गेलेत, त्यांच्या कायम ऋणी राहील आणि राष्ट्रवादी परिवाराचा सुद्धा ऋणी राहील. धन्यवाद.
दरम्यान यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्याबरोबरच विरोधक करत असलेल्या टीकेला प्रत्युत्तर देत महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं तर या योजना वर्षानुवर्ष सुरू राहतील असं आश्वासन दिलंय. याबरोबरच या स्तुत्य कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या आयोजक दीपक गिरासे यांचं देखील मंत्री पाटील यांनी भरभरून कौतुक केलं.
आपले राष्ट्रीय अध्यक्ष आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी ज्यावेळेला बजेटमध्ये मांडलं की प्रत्येक महिलेला एकवीस वयोगटापासून तर पासष्ट वयोगटापर्यंत प्रत्येक महिलेला आपल्याला तिचं सबलीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून, तिला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून तिचा सन्मान आणि तिचा स्वाभिमान या दोन्ही गोष्टी जागृत करण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठा एक निर्णय राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारच्या माध्यमातून तो घेतला गेला. बऱ्याचदा तात्या ही एक अडचण असते, शिंदखेडा असेल, दोंडाईचा असेल, पार साक्री असेल, धुळे असेल, यांचा जास्तीत जास्त नात्यागोत्याचा संबंध जर का मी बघितला असेल माझ्या आयुष्यात तर तो अंमळनेरशी जास्त आहे. जशी ही पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये, आज मी नंदुरबारला मला काही भगिनी भेटल्या, कदाचित आपल्याही परिसरामध्ये ही वार्ता आपल्याला कदाचित आता येणाऱ्या चार पाच तासात मिळू शकते. नंदुरबारला काही भगिनी माझ्याकडे चालत आल्या आणि त्यांनी मला राखी बांधली, म्हणे दादा रक्षाबंधन तर पुढे अजून, पण ही राखी याच्याकरता बांधतोय, आम्ही बांधतोय की त्यांनी मला मोबाईल मधला मेसेजच दाखवला, पंधराशे रुपये तीन हजार रुपये आमच्या खात्यामध्ये आलेल्याचा. यांनी काही मला मेसेज दाखवला नाही, पण नंदुरबारवाल्यांनी मेसेज दाखवला. तर तरी याले काही फरक पडत नाही जल्दी. हाऊ सांगत काही नाही हो, निवडणूक येले मनीसन करते नाही, पण तात्या हाय सरकार जर का पुढे राहिलं ना तरच या योजना चालावे. हाय सरकार समजा जर का आता तर होई गे चुकीचं दुसरा पाटणे दाबाई घ्या तुमनावरी, तर मात्र या योजनासनं काही खरं राहावा नाही. मी परत एकदा आपल्याला युवकांसाठी असतील, युवतींसाठी असतील, एकवीस वयापासून तर पासष्ट वयापर्यंतच्या महिलांसाठी असेल, मुलगी जन्माला आल्यापासून तर ती तिचा अंतिम संस्कार अंत संस्कार जोपर्यंत करत नाही तोपर्यंत शासनाने प्रत्येक भगिनीची या ठिकाणी जबाबदारी घेतलेली आहे.
एकदा तिचा जन्म झाला तर अठराव्या वर्षापर्यंत तिला जवळपास एक लाख पाच हजार रुपये मिळणार आहे. मुलींना जर का शिक्षणाची आवड असेल, त्यांना कोणत्याही पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत जायचं असेल तर शिक्षणाच्या माध्यमातून त्या मुलींना आज मोफत शिक्षण केलेलं आहे. तिकिटाचा जर का विचार केला तर अर्ध्या तिकिटामध्ये महिलांना प्रवास या ठिकाणी एस टी महामंडळ त्याच्यामध्ये प्रॉफिटमध्ये येऊन गेलेलं आहे. ही सुविधा आज शासनाच्या वतीने केलेली. पण महिला असतील, युवक असतील, युवती असतील, शेतकरी असतील, या सर्व घटकांना या सरकारने जो न्याय दिलेला आहे, तो जो न्याय दिलेला आहे तो न्याय मात्र आपल्याला सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवावा लागेल. आज तीच अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याकडनं, प्रत्येक पदाधिकाऱ्याकडनं या कार्यालयाच्या माध्यमातून. बहिणीसले सरकारने दिले ना म्हणे पंधराशे रुपये महिना, पण आमनं भाऊसनं काय हो आहे? त्याला म्हणता आता हे जरसा तू वावर मध्ये जास का म्हणता, मग म्हणते वावर मध्ये जास म्हणे मी. म्हणलं का रे, सतराशे अठराशे रुपया, दोन हजार, चार हजार, पाच हजार रुपया विमा आपल्या काढला पडे, तो एक रुपया मा विमा तुला कोणी काढ दिले? साडेसात एच पी पर्यंत आपल्या परिसरामध्ये ही सगळ्यात मोठी समस्या होती की ज्या वेळेला वीज बिल माफ साडेसात एच पी पर्यंत हा निर्णय जर का घेतला असेल तर तो कोणाकरता घेतलेला आहे? तात्या आमच्या तालुक्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांकडे एक दीड लाखाच्या खाली त्याला बिल नाही. अजितदादाने ते बी काम करून टाकलं, मागलं बिल भरानं नाही आणि पुढलं बिल येवानी, त्या पैसासनी तजबीज बी कट टाकी. आज साडेसात एच पी पर्यंत ज्या वेळेला बिल भरायची आपल्याला वेळ यायची आणि ते बिल मागणारे सुद्धा वायरमन ज्या वेळेला यायचा तो वायरमन कोणत्या वेळी यायचा की जेव्हा सीझन चालू होईल, पाणी लागे, त्याच टाइमले तो कट करायला तर यांचा या पैसा भरा नाही ते आम्ही तुमनं कनेक्शन कट करायला होत. आता त्या वायरमन तोंडच देखा ना काम नाही तुमले. हे साडेसात एच पीचं पंधराशे रुपयाचं जर का भगिनीला आपल्याला जर का तिला हक्काचा पैसा निर्माण करून द्यायला सरकारने जर का मदत केली असेल तर दीड दीड लाख, एक एक लाख रुपया पैसा तुला सूट भेटी जायले या तुनाच उपकार आहेत. हा फायदा हा सरकारने फार मोठ्या प्रमाणावर घेतला आहे. पाच रुपया लिहिले तो बी लगेच त्यांना दाडानंतर काय लागली नाही, रोज रोज का तुला दहा वीस रुपया दहा वीस रुपया पन्नास रुपया खर्चच लागच का? काही काही लहान लहान पोरं लिमलेटच्या गोळ्या मागायच्या. लिमलेटच्या गोळ्या माहिती आहेत का तुम्हाला? खेड्यामध्ये ताई लिमलेटच्या गोळ्या भेटतात, पाच रुपयामध्ये दोन तीन भेटत असतील ते. आता लहानपणी होत होते पाच पैशात भेटायचे ते आम्हाला. पण ती लिमलेटची गोळी घ्यायची असले तरी सुद्धा त्या बहिणीला मात्र त्या पाहुण्याकडे किंवा त्या भावाकडे हात पसरवल्याशिवाय काही पर्याय नव्हता. आता मात्र या सगळ्या बहिणी याला लिमलेटच्या गोळ्या खाऊ घालणार आहे. म्हणून एक नवा उत्साह, नवा उमंग संपूर्ण राज्याच्या महिलांमध्ये, संपूर्ण राज्याच्या बहिणींमध्ये एक ह्या सरकारने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत हे फार मोठ्या प्रमाणावरती केलं जात आहे. विरोधक म्हणायला लागले, बहिणीसले तिथं पाहुणा असले काय आणि भाऊसले काय, असा एक भाऊ नामापा. पण माझ्या मनामध्ये एक विचार आला की मी जे सांगितलं की अंमळनेरचे सगळे सोयरे इकडे मुली दिलेल्या आहेत किंवा इकडच्या मुली अंमळनेर तालुक्यामध्ये आहेत, मला एक सातत्याने एक समस्या जाणवायची. आमच्या अंमळनेरचे लोक ज्या वेळेला त्याच्या बहिणीकडे यायचे त्यावेळेला मात्र या सगळ्या बहिणी ज्या असायच्या, चार दिवस पुढे जर का माझ्या माहेरचा कोणी व्यक्ती येत असेल तर चार दिवस त्या आपल्या परिवाराशी, आपल्या नवऱ्याशी फार गोड बोलायच्या. तो पाहुणा जर का साला येवा होई ते ठिकाणवर राहिला ते चांगली गोष्ट आहे. तो जर का वाकडा तिकडा व्हायला लागला ते या बहीण नाव जीव जो आहे तो काजा वाजा व्हायला लागजास, आणि ते काजा वाजा व्हावा मग येला ते भाऊ हिर आहे ना, भाऊ बिजली हिर आहे नो बहीण रक्षाबंधनले येवा आहे, दिवाळीले येवा आहे, आखाजील तुल लेवा लेवा आहे, पाहुणा वाकडा तिकडा देखाल चालू करे आणि तो वाकडा तिकडा देखाल चालले तरी मन भाऊ हिर आहे ना. अशी ज्या वेळेला त्या बहिणीच्या मनामध्ये स-, चार दिवस अगोदर तिला माहिती पडल्यानंतर तिला असं वाटायचं की मन भाऊले का बासुंदी खाऊ घालू का काही दुसरं लई येऊ, काही दोनशे रुपया मागे चारशे रुपया मागे बहीण. पाहुणा मात्र तर ताईन सांगे तो काय आहे रिकामा, काय लावाल त्याला असं कराय नाही, बेसन भाकर खाऊ घाल आणि जाऊ दे त्याले आणि तू बी जाय. काही काही पाहुणा असं करेत. पण मला आता आत्मविश्वास वाढला की पंधराशे रुपये एखाद्या महिलेच्या अकाउंटमध्ये ज्यावेळेला आजपासून जायला सुरुवात झाली असेल, आते या पाहुणाकडे तिले देखानं काही काम नाहीये.
ती बासुंदी करो का को दुसरं काही करो, ती सांगी अकाउंट मा म्हणा पैसा अजित दादानी धाडेले, तुले चेन नवी ती चेन नाही तू सुद्धा बाहेर जाय. मन भाऊ हिर आहे ना, मन माहेर ना लोक हिर आहे ना, ते असले साडी चोळी काय जे लागी ते या पंधराशे महिने वाल चालू कर दिया ते. उफटा येईल जर का दोनशे रुपये लागा हुई तर या दोनशे लेन तू निघ, तो दोनशे रुपये ली मोटरसायकल आता भजी खात फिरी कोणी चहा पेत फिरी. आज एवढा अधिकार अजितदादांच्या माध्यमातून ज्यावेळेला महिलांना प्राप्त झाला, ताई ग्रामीण भागामध्ये मी राहतो, एका छोट्या खेड्यामध्ये राहतो, तर या महिलांच्या खात्यावर ज्यावेळेला दो पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे आता तर तीन हजार येत आहेत एकदम, आणि तीन हजार आल्यानंतर लहान मुलं खेड्यामध्ये त्यांच्या शाळेमध्ये जर का त्यांना एखादी कंपास घ्यायची असेल, एखादा पेन घ्यायचा असेल, एखादा कट नेल काय ते कर्कटक घ्यायचं असेल, अशा वस्तू जर का घ्यायच्या राहिल्या तर लगेच ती बाई सकाळपासून तो शाळेत जास तोपर्यंत तुम दादाला भेटले.
या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली. या कार्यक्रमाला अर्जुन दिवे, सुरेश सोनवणे, रामकृष्ण पाटील, सुमित पवार, दीपक जगताप, रविराज भामरे, ईश्वर माळी, हर्षदीप बेंद्रे, गणेश पाटील, अमृत पाटील, प्रदीप बागल, निलेश देसले, संदीप देसले, भिका पाटील, गोपाळ कोळी, महेंद्र कोळी, विकास ठाकूर, पूजा खडसे यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, दोंडाईचा. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे गावामध्ये ग्रामपंचायतीकडून अनेक कामांमध्ये भ्रष्टाचार केला जात असल्याचा गंभीर आरोप करत या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी अशी मागणी गावातील तरुण विजय मराठे यानं केली आहे. याबाबत मराठे या तरुणानं राज्याचे आपत्ती व्यवस्थापन व पुनर्वसन मंत्री तथा नंदुरबारचे पालकमंत्री अनिल पाटील यांना निवेदन दिलंय.
आज दोंड्याच्या इथे आदरणीय मंत्री साहेब आले होते, त्यांना निवेदन देण्यात आले. चिमठाणे गावामध्ये पीरबाबा इथं संरक्षण भिंतीचा कामाचा खूप मोठा भ्रष्टाचार झालेला होता. तो भ्रष्टाचार आम्ही काढला म्हणून सरपंचाचा मुलगा यांनी आम्हाला मारहाण करण्यात आली व जीवे ठार मारण्याची धमकी दिलेली आहे आम्हाला. सदर कामाची चौकशी करण्यात यावी व आम सर्व कामाची चौकशी करण्यात यावी. हे मंत्री साहेबांना आता निवेदन दिले आहे, सदर दोषींवर कारवाई करण्यात यावी.
मंत्र्यांनी काय आश्वासन दिलं?
मंत्री साहेबांनी आम्ही पुढे कलेक्टर साहेबांना ते काय पुढे करू बुवा.
काही दिवसांपूर्वी चिमठाणे ग्रामपंचायतीमध्ये स्मशानभूमीलगत उभारण्यात आलेल्या संरक्षण भिंतीच्या कामामध्ये लाखो रुपयांचा अपहार करण्यात आला. याबाबत आवाज उठवल्यानंतर चिमठाणे सरपंच आणि त्यांच्या मुलाकडून मला व माझ्या भावाला बेदम मारहाण करत जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली असल्याचं मराठे याच्याकडून सांगण्यात आलंय. दरम्यान याबाबत लवकरात लवकर चौकशी करण्यात येईल असं आश्वासन मंत्री पाटील यांच्याकडून विजय मराठे या तरुणाला देण्यात आलंय. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, चिमठाणे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या देवपुरातील जनसंपर्क कार्यालयाचं आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये धुळे लोकसभा मतदारसंघातील अनेक महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांसह इतरही मान्यवरांनी हजेरी लावली होती. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनतेची सेवा घडावी अशा आशयाचं मनोगत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं.
वृत्तपत्रामध्ये वाचलं की ताईंनी तशाच मिटिंगा ह्या मालेगावमध्ये आणि सटाण्यामध्ये सुद्धा घेतल्या. मला असं वाटतं मित्रांनो, मी आज सकाळी काही लोकांना भेटत होतो तर ते मला म्हटले की ताई दोन तीन दिवसापासून धुळ्यामध्येच आहेत आणि सौंदाण्याची काही मंडळी भेटली, ते म्हटली की ताई आमच्या गावामध्ये येऊन गेल्या. धुळे शहरामधल्या काही वार्डातले लोक म्हटले, ते म्हटले ताई आमच्याकडे येऊन गेल्या. मला एक गोष्ट या ठिकाणी चांगल्या प्रकारे मान्य केली पाहिजे की डॉक्टर सुधीर तांबे हे आमच्या मतदारसंघामध्ये पाच जिल्ह्यांचे आमदार होते आणि त्यांनी जनसंपर्क हा हा दांडगा ठेवला होता, प्रत्येक कार्यक्रमाला ते पोचत होते. मला असं वाटतं ताई डॉक्टर सुधीर तांबेंचे सर्व रेकॉर्ड मारण्याची मोडण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही नक्कीच तशा प्रकारचं काम आतापासून सुरू केलेलं आहे. तुमचं खरंच खूप खूप मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद या ठिकाणी.
धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये इतिहास घडवत पहिल्यांदाच महिला खासदार होण्याचा बहुमान मिळवलाय. धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांची कामं व्हावीत, जनतेसोबत संपर्क वाढून अडीअडचणी सोडवल्या जाण्यासाठीच देवपूरमधील शारदा नगर या ठिकाणी खासदारांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या दिमाखात करण्यात आलं. जनतेच्या सेवेसाठी मी सदैव तत्पर राहील असं आश्वासन यावेळी शोभा बच्छाव यांनी दिलंय. यावेळी खासदार शोभा बच्छाव, आमदार कुणाल पाटील, शिवसेनेचे माजी आमदार शरद पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष हेमंत मराठे, महानगर अध्यक्ष रणजित राजे भोसले, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, शिवसेनेचे डॉक्टर सुशील महाजन, शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्र महिला प्रमुख शुभांगी पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. पेसा पदभरती ही सामान्य आदिवासींच्या दृष्टीनं महत्त्वाची असून शासनाकडून आदिवासींच्या बाबतीत अन्याय होत असल्याचा आरोप करत नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर एक ऑगस्टपासून आदिवासी समाजाकडून बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. याच आंदोलनाला शिरपूर तालुक्यातील आदिवासी युवकांकडून पाठिंबा जाहीर करण्यात आला असून अनुसूचित क्षेत्रातील सतरा संवर्गांची पदभरती ही पेसा अंतर्गत करण्यात यावी अशी मागणी यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांच्याकडे शिरपूरच्या तरुणांकडून करण्यात आली.
सर, हे उ- अ, उपोषण एक ऑगस्टपासून चालू झालेलं आहे, आमरण उपोषण. आज चौदावा दिवस आहे, तरी प्रशासन आमच्याकडे कोणतीही आमची दखल घेत नाही.
हो.
तर मग आम्ही प्रशासनाला वीस ऑगस्टपर्यंत एक काळ दिलेला आहे, तोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा.
हो.
जर तोपर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही एकवीस तारखेला महाराष्ट्रातील सर्व दळणवळण ज्या सुविधा आहेत, मेडिकल वगळता सर्व बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर प्रशासनाला विनंती आहे की वीस तारखेच्या अगोदर पेसा पदभरती सतरा संवर्गाची ती तात्काळ करून तात्काळ अंमलबजावणी करा, अशी आमची मागणी आहे.
तर अ, प्रशासनाचा रिस्पॉन्स कसा भेटला आहे या उपोषणाला तुम्हाला?
सर, अ, प्रशासन फक्त म्हणते तुमच्या मागण्या मान्य करू, फक्त आश्वासन देते. आश्वासनाव्यतिरिक्त आम्हाला असं ठोस काही भेटलेलं नाही आजपर्यंत.
जय आदिवासी.
मॅडम, तुम्ही कुठून आला?
आम्ही नाशिक कळवण तालुक्यामधून आहे.
हो.
आमचं उपोषण एक ऑगस्ट तारखेपासून सुरू आहे. तर सतरा संवर्ग पदभरती अ, ही झाली पाहिजे, पेसा भरती झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. आणि जर आमची मागणी जर पूर्ण झाली नाही तर मग अ, तीव्र आंदोलन करण्यात येईल.
हेच आमचं पुढचं धोरण असणार.
शिरपूर तालुक्यातील जयस संघटन तथा कोडीत, खामखेडा, सुळे, रोहिणी व पनाखेड या गावातील ग्रामपंचायतींमार्फत या आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यात आला असून यावेळी नाशिकमध्ये शिरपूर तालुक्यातील अनेक विद्यार्थी आदी उपस्थित झाले होते. सुनील पावरा, Maza Maharashtra News, नाशिक.